पाच वर्षांनंतर दिशा सॅलियनचे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. दिशावर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. दिशाचं जिवंत राहणं अनेकांना त्रासदायक होतं म्हणून तिला ठार मारण्यात आलं, असे अनेक गंभीर आरोप आदित्य ठाकरे व आणखीन दोघांवर करत दिशा सॅलियनच्या वडिलांनी चौकशीची मागणी केली आहे. तर या मुद्द्याला पकडून सत्ताधाऱ्यांनी सध्या आदित्य ठाकरेंवर निशाणा साधला आहे. त्यामुळे अधिवेशनात आणि राजकीय वर्तुळात हा मुद्दा सध्या चांगलाच गाजतोय. पण पाच वर्षांपूर्वी झालेल्या दिशा सालियन आत्महत्या प्रकरणात आदित्य ठाकरेंची एंट्री कशी झाली, हे सगळं प्रकरण काय आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. बॉलिवूडचा दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूतची मॅनेजर म्हणून दिशा सॅलियन काम करत होती. आठ जून दोन हजार वीस रोजी दिशा सॅलियन हिचा मृत्यू झाला होता. दिशा सॅलियनच्या कॉलेज मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर त्या रात्रीचा घटनाक्रम शेअर करण्यात आला होता. त्या ग्रुपवर सांगितलेल्या घटनाक्रमानुसार आठ जून दोन हजार वीस रोजी दिशा सॅलियनच्या घरी पार्टी होती. तिचे काही मित्र आणि तिचा प्रियकर या पार्टीला आले होते. त्या रात्री पार्टीत दिशाने मद्यप्राशन केले होते. तसेच ती स्वतःच्या करिअरला घेऊन थोडी निराश होती. माझी कुणी काळजी करत नाही असे ती अनेकदा म्हणत होती. त्यानंतर ती अचानक आपल्या खोलीत निघून गेली आणि तिने आतून दरवाजा बंद केला. थोड्या वेळाने मित्रांनी दरवाजा ठोठावला तर काहीच प्रतिसाद न मिळाल्यामुळे मित्रांनी आणि तिच्या प्रियकराने मिळून दरवाजा तोडला. तेव्हा दिशा बाल्कनीतून खाली पडल्याचे त्यांना दिसले. मित्रांनी तातडीने इमारतीच्या खाली धाव घेतली आणि दिशाला रुग्णालयात दाखल केले. मात्र तोपर्यंत तिचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले अशी माहिती सांगण्यात येत होती. आठ जूनच्या रात्री इमारतीच्या चौदाव्या मजल्यावरून पडून दिशाचा मृत्यू झाला होता. तिने आत्महत्या केल्याचा अंदाज तेव्हा लावला जात होता. तर दिशाच्या मृत्यूनंतर पाच सहा दिवसांनी सुशांत सिंग राजपूतने चौदा जून रोजी आत्महत्या केल्यानंतर दिशाच्या प्रकरणाला राजकीय वळण लागले. दिशा सॅलियनची ही आत्महत्या नसून हत्या आहे, यात आदित्य ठाकरेंचा संबंध आहे असा आरोप भाजपचे मंत्री नितेश राणे आणि नारायण राणे यांनी केला होता. भाजपा नेते नारायण राणे यांनी दावा केला की दिशावर बलात्कार झाल्यानंतर तिचा खून करण्यात आला. दिशाने तिच्यावर झालेला अत्याचार सुशांत सिंग राजपूतला सांगितला होता. त्यानंतर सुशांत सिंग राजपूतलाही धमक्या दिल्या जात होत्या. त्यातच सुशांत सिंग राजपूतचाही मृत्यू झाल्याचे सांगून दोन्ही घटनांचा संबंध जोडला गेला. या सर्व आरोपांच्या दरम्यान या दोन्ही मृत्यू प्रकरणी पोलीस तपास केला जात होता. दोन हजार एकवीस मध्ये पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी पूर्ण झाली असून यात कोणतीही संशयास्पद परिस्थिती दिसत नसल्याचे म्हणत तपास बंद करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर डिसेंबर दोन हजार तेवीस साली एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना महाराष्ट्र सरकारने तीन सदस्यांची एस I T स्थापन करून या प्रकरणाची पुन्हा चौकशी करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र या एस I टीचा अहवाल अद्याप राज्य सरकारला प्राप्त झालेला नाही अशी माहिती आहे.
पहिल्यांदा हत्येचा आणि इतर काही अत्याचार झाल्याचा आरोप दिशा सॅलियनचे वडील सतीश सॅलियन यांनी फेटाळून लावले होते. मात्र आता पाच वर्षांनंतर सतीश सॅलियन यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करत या प्रकरणाची एनआयएच्या माध्यमातून चौकशी करण्याची मागणी केली आहे. तर सतीश सॅलियन यांनी आदित्य ठाकरे व इतर दोघांवर कोणते गंभीर आरोप केले आहेत आणि त्यांची काय मागणी आहे ते पाहूयात. एका बॉलिवूड पार्टीमध्ये एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार होताना दिशा सॅलियन यांनी पाहिले होते. त्यामुळे दिशाची हत्या करण्यात आल्याचा आरोप या याचिकेत करण्यात आला आहे. आठ जून दोन हजार वीसच्या त्या रात्री दिशाच्या घरात तिच्या जवळच्या मित्रांसह एक पार्टी सुरू होती. मात्र अचानक तिथे आदित्य ठाकरे, त्यांचा एक बॉडीगार्ड सूरज पांचोली, दिनो मोरिया ही मंडळी दाखल झाली आणि त्या पार्टीचा माहोल बदलला. तिच्यावर तेव्हा सामूहिक बलात्कार झाला होता. या दोन्ही घटनांनंतर दिशाचं जिवंत राहणं अनेकांना त्रासात टाकणारं होतं, म्हणून तिला कायमचं शांत करण्यात आलं असं सतीश सॅलियन यांनी दाखल केलेल्या याचिकेत म्हटलं आहे. दिशाचा मृतदेह इमारतीजवळ ठेवून ती चौदाव्या मजल्यावरून खाली पडल्याचे भासवण्यात आले. तर या घटनेनंतर अनेक राजकारणी आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी अचानक सक्रिय झाले. आदित्य ठाकरे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी फोनवरून सतत संपर्कात होते. याशिवाय दिशाच्या जवळच्या काही व्यक्तींनाही त्यांनी अनेक फोन कॉल्स केले होते. दिशाच्या मृत्यूनंतर काही दिवसांनी sushant singh राजपूत याचाही मृत्यू झाला. याच कालावधीत रिया चक्रवर्ती सोबत आदित्य ठाकरेंनी चव्वेचाळीस वेळा फोनवर बोलणं केलं. सोबतच तेव्हा भाजपचे आमदार नितेश राणे आणि पत्रकार अर्णब गोस्वामी यांनी आदित्य ठाकरेंवर केलेल्या आरोपात तथ्य आहे असा उल्लेखही या याचिकेत करण्यात आला आहे. सतीश सॅलियन यांनी हायकोर्टात याचिका दाखल करून दिशावर सामूहिक बलात्कार झाला या प्रकरणाची नव्याने सीबीआय चौकशी करावी, तसेच आदित्य ठाकरेंविरोधात एफ आय आर दाखल करावी अशी मागणी केली आहे. वकील अभिषेक मिश्रा यांच्यामार्फत सतीश सॅलियन यांनी ही याचिका दाखल केली आहे. सामूहिक बलात्कार, खून आणि गुन्हेगारी कटाच्या आरोपाखाली आरोपींवर गुन्हे दाखल करावे, तसेच उच्च न्यायालयाच्या अखत्यारीत हा तपास सीबीआय एनआयए कडे सोपवावा. या प्रकरणातील सर्व प्रमुख साक्षीदार, पत्रकार, अधिकारी समीर वानखेडे यांना पोलीस संरक्षण द्यावे. सर्व हटवलेल्या फाईल्स, सीसीटीव्ही फुटेज आणि फेरफार केलेल्या न्यायवैद्यकीय अहवाल परत मागवावे. हे प्रकरण निष्पक्ष चालवण्यासाठी खटला महाराष्ट्राबाहेर हस्तांतरित करावा. तसेच याचिकेत समीर वानखेडे यांना प्रतिवादी करण्याची आणि या प्रकरणात गोळा केलेले सर्व डिजिटल आणि न्यायवैद्यकीय पुरावे सादर करण्याचे आदेश देण्याचीही मागणी या याचिकेत करण्यात आली आहे. दरम्यान आम्हाला मुंबई पोलिसांच्या तपासावर विश्वास आहे आणि आमच्या मुलीची हत्या झालेली नाही असे म्हटल्यानंतर दिशाचे वडील सतीश सॅलियन यांनी पाच वर्षांनंतर माझ्या मुलीची हत्या झाली होती असं म्हणत आदित्य ठाकरेंवर गंभीर आरोप केल्यामुळे पुन्हा एकदा हे प्रकरण चर्चेत आले आहे. तर सत्ताधाऱ्यांनी या प्रकरणावरून आदित्य ठाकरे व उद्धव ठाकरे यांच्यावर चांगलंच टीकास्त्र सोडलं आहे. त्यासोबतच दिशा सॅलियन प्रकरणामुळे आदित्य ठाकरे अडचणीत सापडण्याची शक्यता देखील निर्माण झाली आहे.
तर यावर तुमचे मत काय? तुम्हाला काय वाटतं? दिशा सॅलियन प्रकरणामुळे aditya thackeray अडचणीत सापडतील का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.